हॅलो, नमस्कार, कसे आहात? तर हा व्हिडिओ म्हणजे आम्ही पालघरवरून CSTला गेलो आणि त्याच्यापुढे मग हैदराबादला गेलो आणि तिकडून मग सोलापूरला आलेलो हो. तर हा आहे सोलापूरचा हॉटेल आणि हॉटेल पूर्ण मेस आहे, कारण की आम्ही अर्ली मॉर्निंगला चेक इन केलेलं होतं आणि ते होतं जवळपास 4:15 वाजता. आलेलो, थोडासा रेस्ट केलेला आणि त्याच्यापुढे उठलेलो, कारण की आपल्याला जायचं होतं बाहेर. तर बघा, हा आहे आपला सोलापूरचं व्ह्यू. अर्ली मॉर्निंग आहे आणि सुंदर वाटत आहे. वेळ असेल 5:30 5:45ची आणि सुंदर असं मस्त साफसफाई चालू आहे आणि मस्त दिसत आहे हा व्ह्यू हॉटेलमधून.
पण नाही.
तर आता आम्ही रेडी झालेलो आहो, म्हणजे आम्ही सगळे रेडी झालेलो आहो.
अनलॉक वरतून आहे का?
वाजले असेल 7:15, 7, 7:30 आणि परीन चाललेला आहे वरती निखिलदादाच्या रूममध्ये.
अच्छा, शंकर स्टेप्सनी चढा, चढा वरती. चलो चलो, ऊपर चढो ना.
तर आता आम्ही सुद्धा रेडी झालेलो आहो आणि आम्ही चाललेलो आहोत बाहेर.
कोणती टी शर्ट आहे माहिती आहे कुठून?
जे जे देखील
तांबेर आहे.
हाय करा.
वेर आहे जरा.
ओ
हाय करा, हाय करा.
आहे.
निखिल,
तांबेर आहे जरा.
मग काय?
हॉटेलमध्ये छानसं ब्रेकफास्ट केलेला आणि त्याच्यापुढे मग आम्ही निघालेलो आहो. आम्ही चाललेलो आहो गाणगापूरकडे. गाडीमध्ये CNG भरायचं होतं, त्यामुळे उतरलेलो आणि गाणगापूरमध्ये मी व्हिडिओच नाही घेतलेला आणि त्याच्यापुढे मग आम्ही थेट गेलेलो स्वामीच्या दर्शनाला.
जा जा, बाबा घेतात तुला.
तर आता आम्ही आलेलो आहो अक्कलकोटला.
मी बसलो.
नाही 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 नाही, चांगलं आहे ते जागचं.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, असा होसी त्या वीण तू स्वामी भक्त.
क्या रे? हाँ.
तर छानसं आमचं देवाचं दर्शन झालेलं आणि त्याच्यापुढे इकडे मूर्ती होती स्वामींची. मूर्ती म्हणजे जे फोटो असतात ते घेतलेले आहे. काही बुक्स घेतलेले आहे ज्याच्यामध्ये श्री स्वामी समर्थ लिहितात. असं करून आम्ही छोटे मोठे काही वस्तू घेतलेला, एक नाम जपाची माळ घेतलेली, थोडंसं आईस्क्रीम वगैरे खाल्लेलं आणि बस त्याच्यापुढे आम्ही निघालेलो.
चल रे मनू. बॉर्डर तर कधीची गेली.
छानसं आमचं दोन्ही दर्शन झालेलं आहे, गाणगापूरचं आणि अक्कलकोट स्वामी महाराजांचं. आणि त्याच्यापुढे मग आम्ही परतीचा प्रवास केला. तब्बल एक सव्वा दीड तास आम्हाला लागलेला आमच्या हॉटेलवर पोहोचायला.
मजेदार. अरे हमने एक बार ना मनो चिपकते वगैरह नहीं थे तो पण बारीक.
हॉटेल येईस्तोवर थोडंसं एक्सप्लोअरसुद्धा केलेलं आपलं सोलापूर. तर चला, आपला हॉटेल आलेला आहे.
वो अक्कलकोट में इतने
ओके.
पानी कितना अच्छा लगता है.
चलो.
ये close the door, close the door.
चला, चप्पल काढा परी.
तर हॉटेलमध्ये आलो, फ्रेशन अप झालेलं आणि मग काय करायचं म्हणून हे दोन बच्चांसोबत आम्ही थोडासा टाईम स्पेंड करत होते. बाबा तर मस्त झोपलेले थोड्या वेळाने.
चला, आमचा आता आजचा टूर झालेला आहे आणि आम्ही सगळे इकडे एन्जॉय करत आहोत आणि परीन इकडे स्नॅक खात आहे. आणि तू काय करतोय? जम्पिंग.
तर निखिल इकडे आपल्याला डान्स करून दाखवणार आहे, काहीतरी टाइमपास करायचं म्हणून.
निखिल, सोडू नको.
तर असा स्पेंड केला आम्ही आमचा फर्स्ट डे.
कोणता गाणं चाहिए? जबल जबल.
व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करायला विसरू नका.